मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग असा होणार आहे की मुंबईमध्ये खासदार केसरी हा मैदान भरवण्यात आला आहे. तर तुम्हाला दाखवतो कोणते कोणते नंदी आले आहेत.
अतिशय चांगली.
मित्रांनो, जस्ट पोहोचलो आहे खासदार केसरीमध्ये. तर बघ, सुंदर असा बैल बांधला आहे मैदानात. तर दादांशी बोलूया. दा, कुठला बैल आहे? कुठला बैल आहे? चिट्टी किती निघली का नाही? कोणत्या गटात आहे?
21वा.
21 20मध्ये. ऑल the best तुम्हाला. घरची गाडी आहे आता ही? पायरा आहे. कुठल्या गावचा पायरा आहे?
वेला भिवंडी.
हां, सुंदर असा बैल आहे राणा. स्वर्गीय पंढरी शेठ फडके, दादा सरकार यांचा सर्जा देखील मैदानात सज्ज आहे मित्रांनो आज.
नमस्कार.
कुठल्या गावचं बैल आहे?
हे एलकुंदे सोनाळे.
हा का? यांचं बिनजोड किती झालेत?
कोणच्या यांच्या?
हा.
शिकार झाले बिनजोड. जिथून यांचा पेरा केले तिथून आपले आमची बैल हरले.
घरची गाडी आहे का?
घरची.
याचं नाव काय?
राजा.
राजा. कुठल्या गावचं आहे हो?
सोनाले.
सोनाल्याचं. हा. महाराष्ट्राला वेड लावणारा असा 2211 पिस्टन आणि 2211 सोन्या देखील मैदानात आज सज्ज आहेत. खासदार केसरी राणा देखील मैदानात सज्ज झाला आहे. गटपास झाला आहे मित्रांनो. हो. सोमनाथ शेठ पवार DSP group यांचा शेरा देखील मैदानासाठी सज्ज आहे आज. गुड्डू शेठ पटेल यांचं विमान देखील आजच्या मैदानासाठी सज्ज आहे. बिनजोड क्षेत्रातील एक नामवंत बैल असा पबजी देखील गटपास झाला आहे. आंबेगावचा सुंदरी गटपास झाला आहे. खूप असे नंदी आले आहेत आजच्या मैदानासाठी. देखील गटपास झाला आहे. बकासूर मित्रांनो गटपास झाला आहे.
चिक्या देखील मित्रांनो मैदानात सज्ज आहे आजच्या खासदार केसरीसाठी. मित्रांनो, मथुर चालला आहे तर मथुरच्या मागे गर्दी बघू शकता किती आहे.
तो मथुर यो.
कमी पडतो वाटतं, कमी पडतो वाटतं. बसला वाटतं, बसला.
चिक्या. बैल.
हे रे डॉन, यो डॉन, यो डॉन.
22-11 सोन्या.
यो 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 बाबा, यो बघ कसा पळतो भांडा यो.
जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त.
यो बोलो ना का तो.
गेला, तोच गेला, तोच गेला.
5 लाखाचा मानकरी राजा आणि सम्राट आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये गटपास झाले आहेत. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 81 81 आणि सोन्या गटपास.
प्रदीप दादा गीते आणि शेवाले आबा यांचा पाखऱ्या आजच्या खासदार केसरी मैदानात गटपात झाल्या आहेत. चिक्या आणि पाखऱ्या. मित्रांनो, मेहरबान पण गटपात झाला आहे. त्याच्यासोबत आदईचा बिरजा होता. अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा असा बकासूर दशम हिंदकेसरी गटपात झाला आहे आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, बकासूर आलेला आहे, सेमीसाठी चालला आहे. मित्रांनो, बकासूर सेमी फायनलसाठी चालला आहे. मित्रांनो, बकासूर चालला आहे सेमी फायनलसाठी. DSP ग्रुपचा सरपंच देखील फायनलसाठी पात्र आहे. घरचा साथ चालला आहे. सुमित तलपे देखील आले मैदानासाठी. मित्रांनो, सुमित तलपे काय बोलतो बाबा? जयेश शेठ पाटील सोनारपाडा यांचा सोन्या देखील फायनलसाठी चालला आहे.
राजा दिला डोळ्यात घोपसून पुढे गेला, असंच केला जाईल.
पबजी आणि सुंदर फायनलसाठी सज्ज. वाडीकरांचा तेजा.
आणि बैलगाडी क्षेत्राच्या विकासाचा या ठिकाणी दिलेला शब्द पूर्ण केला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, याचाच अर्थ साक्षात बाळमामा म्हात्रे दिलेला शब्द, प्रत्येक बैलगाडी मालकाला दिलेला शब्द या ठिकाणी पूर्णत्वास जातोय.
तसेच या ठिकाणी आपले भिवंडीचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाल्यामांचे आगमन झाले. त्यांच्यासोबत बादशाह मामा आहेत, तसेच प्रवीण गुलवे आमचे निंबोली गावचे माजी सरपंच यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
कोण आहे रे? काय प्रकार दिसल? भुरा भुरा दिसत. हा.
सर्वांनी येऊ नका.
स्क्रीनकडे जा. सर्वांनी स्क्रीन कडे जावा लवकरात लवकर. निकाल दाखवतायत स्क्रीनवर.